चिन्ह कुठलं पण बदलू दे किंवा पक्ष बदलू दे, आमच्या बेटरमेंटसाठी काय होतं हे जास्त इम्पॉर्टंट आहे. सो चिन्ह कुणाकडे पण असू दे, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही.
ज्या ताटात खायचं ते ताट पळवायचं, असंच सर्व म्हणजे सर्वीकडेच चर्चा चालू आहे.
तसं तर आता निवडणूक आयोग स्वायत्त आहे, त्याच्यावर त्यांच्या निर्णयाबद्दल आपण भाष्य करणं हे चुकीचं आहे. पण कुठंतरी लोकशाहीची पायमल्ली झाल्यासारखं वाटतंय.
आणि एक सामान्य मतदार म्हणून मी एक दोन मुद्दे सांगू इच्छितो. एक म्हणजे पक्षाचं चिन्ह बदलून असा काय फार विशेष फरक पडणार नाही, कारण का राष्ट्रवादीकडे जर पवारसाहेब असतील तर तीच एक त्यांची आयकॉन इमेज आहेच. दुसरी गोष्ट, चिन्ह कुठलं पण बदलू दे किंवा पक्ष बदलू दे, आमच्या बेटरमेंटसाठी काय होतं हे जास्त इम्पॉर्टंट आहे. सो चिन्ह कुणाकडे पण असू दे, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. आमचे प्रश्न तिथपर्यंत गेले पाहिजेत, हा आमचा मेन कळकळीचा मुद्दा आहे, बाकी काय नाही.
निवडणूक होण्याच्या अगोदर जे समजा जो चेहरा होता राष्ट्रवादीला, तो चेहरा पवारसाहेबांचाच होता. म्हणजे लोकांनी निवडणूक ही चिन्हावर नव्हे तर अजितदादा लोकांनी निवडणूक ही चिन्हावर नव्हे तर शरद पवार साहेबांच्या व्यक्तिमत्वावर त्यांना मतदान केले होते. तरी आज ही चिन्ह कोणाकडे पण जावो, ते अजितदादाकडे नाही, ते भाजपकडे पण एखाद्या दुसऱ्या नेत्यांनी बी पळवलं असतं तरी लोक मतदान हे पवारसाहेबांनाच करतील आणि त्यांच्याच म्हणजे कोणता पक्ष आता त्यांना कोणतं पण चिन्ह भेटो त्यालाच करतील.
म्हणजे ह्या तुम्हाला योग्य वाटलं का अशा काही गोष्ट आतापर्यंत घडत गेले, जे शिवसेनेबद्दल झालं, आता राष्ट्रवादीबद्दलही झालं, त्याला याच्यावर काय वाटतं?
नाही, हे तर आता योग्य नाही. हे तर सर्वीकडे चाललं आहे की ज्या ताटात खायचं ते ताट पळवायचं, असंच सर्व म्हणजे सर्वीकडेच चर्चा चालू आहे. म्हणजे आम्ही जे संविधान शिकतोय त्या संविधानाची पण काही कुठेतरी थट्टा होते असं आम्हाला तरी वाटते. आणि यातून महाराष्ट्राचा पण कुठेतरी, महाराष्ट्राला बी कुठेतरी डावलण्याचा प्रयत्न होत आहे. महाराष्ट्राचं वातावरण कुठेतरी अस्थिर करण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि हे इथल्या राजकारणी नेत्यांनाच समजून नाही राहिलं तर बाहेरच्या नेत्यांकडून काही अपेक्षा नाही आमची.
आताच निकाल ऐकला मी, राष्ट्रवादी पक्षाचं चिन्ह हे अजित पवार गटाला देण्यात आलेलं आहे. तरी हा निकाल बघता जर आपण विचार केला तर म्हणजे निवडणूक आयोगाकडनंच हा निकाल योग्य रीतीने दिला गेला असेल. पण निकालाच्या अनुषंगाने जर विचार केला तर याच्यात भविष्यामध्ये याचा लोकशाहीवर वाईट परिणाम नको व्हायला, असा एक मुद्दा आम्हाला वाटतो.
पण काय नेमकं काय का असं का हे योग्य वाटलं का तुम्हाला? मागे नका तुम्हाला
अच्छा,
योग्य वाटतं का तुम्हाला?
योग्य तसं तर आता निवडणूक आयोग स्वायत्त आहे, त्याच्यावर त्यांच्या निर्णयाबद्दल आपण भाष्य करणं हे चुकीचं आहे. पण कुठंतरी लोकशाहीची पायमल्ली झाल्यासारखं वाटतंय की जो विधिमंडळ पक्ष आहे आणि जो प्रमुख राजकीय पक्ष आहे, जर विधिमंडळ पक्षालाच जास्त प्रमाणात आज म्हणजे निवडणूक आयोगाने त्या दिशेने कौल दिला आहे, विधिमंडळ पक्षाच्या दिशेने.